तु तिथे मी भाग 5. त्याचा प्रश्न ऐकून खुशी घाबरली आणि पटकन म्हणाली, नाही नाही, ठीक आहे. मला वाटतं आपण आता घरी जायला हवं. सगळे वाट पाहत असतील. खुशीने विषय बदलत असं म्हटलं आणि दोघेही विलंब न करता घरी निघून गेले. लग्नाचे कार्यक्रम सुरू झाले होते. आज प्राची आणि विकीचा हळदीचा समारंभ होता. दोन्ही बाजूंचे खास नातेवाईक तिथे उपस्थित होते. हळदीचा समारंभ दोन्ही बाजूंनी एकाच ठिकाणी झाला होता. तिच्या बहिणीचे लग्न असूनही खुशी अजूनही साधेपणाने वेढलेली होती आणि तिचा हा साधेपणा तिला इतरांपेक्षा वेगळा बनवत होता. सर्वजण प्राची आणि विकीला हळद लावत होते, तर खुशी एका कोपऱ्यात दूरवर उभी राहून दोघांनाही पाहत होती. भाग 4 वरून आता पुढे. तिला पाहून ती खुश झाली. तिथे बसलेल्या प्राचीने खुशीला तिच्या डोळ्यांनी पुढे येण्यास सांगितलं, पण खुशीने मान हलवून नकार दिला. जेव्हा प्राचीने तिच्या डोळ्यांनी खुशीला विनंती केली तेव्हा खुशीचे डोळे ओले झाले. तू तुझ्या बहिणीला हळदही लावणार नाहीस? आई खुशी समोर येत म्हणाली. खुशी, या शुभ दिवशी माझी दुर्दैवी सावली माझ्या बहिणीवर पडू नये असं मला वाटते. असे म्हणताच खुशीच्या डोळ्यात अश्रू आले. आई रागाने म्हणाली, सावधान, जर तू हे शब्द पुन्हा उच्चारलेस, तू प्राचीला हळद लावणार आहेस, बस. खुशी, पण आई, जर तू या विधींमध्ये सहभागी झाली नाहीस तर मी हे विधी करणार नाही. हा आवाज प्राचीचा होता, जो स्वतः तिच्याकडे चालत आली होती. खुशी, बाळा, तू उठून का आलीस? प्राची, तू आली नाहीस म्हणून मला यावंच लागलं. खुशी, प्राची बेटा, हट्टीपणा करू नकोस. प्राची, तू हट्टी आहेस. तू जे काही बोललीस ते मी ऐकलं आहे, पण मी हे ऐकणार नाही. तुला माझ्या लग्नाच्या प्रत्येक विधीमध्ये सहभागी व्हावं लागेल. ठीक आहे, चल जाऊया. हे ऐकून आणि तिला परत तिच्या जागी बसवल्यानंतर प्राचीला तिचा आनंद आवरता आला नाही आणि तिने प्रेमाने हळदीचा विधी केला. विधी झाल्यानंतर खुशी हातात हळदीचे भांडे घेऊन पुढे जात होती. तेवढ्यात अचानक दक्ष विजेच्या वेगाने तिथे आला आणि खुशीशी आदळला आणि त्याचे संपूर्ण तोंड हळदीने भरले. ते पाहून खुशी अनियंत्रितपणे हसली. दक्ष तिच्या हास्यात हरवून गेला. त्याने पहिल्यांदाच खुशीला असे उघडपणे हसताना पाहिलं होतं. आजूबाजूच्या परिस्थितीची पर्वा न करता तो फक्त खुशीकडे पाहत होता आणि खुशीचे हास्य थांबत नव्हते. हे दृश्य पाहून प्राची आणि तिच्या आईचे डोळे भरून आले. बऱ्याच दिवसांनी त्यांनी खुशीला इतक्या मोकळेपणाने हसताना पाहिले. दोघेही भावनिक झाले आणि एकमेकांना मिठी मारली. दक्षला तिच्याकडे पाहत असल्याचे पाहून खुशीने हाताने त्याच्याकडे बोट दाखवले आणि म्हणाली, काय झालं? दक्षने लगेच शांतता मिळवली आणि म्हणाला, क क काही नाही. तुला काय झालंय? तू काय केलंस? खुशी, मी काय केलं? तुला पाहून चालायला हवं होतं. आता जा आणि स्वतःचा हुलिया बरोबर कर. असं म्हणत खुशी पुन्हा एकदा हसत तिथून निघून गेली आणि दक्षच्या चेहऱ्यावरही एक सुंदर हास्य सोडलं. लग्नाच्या तयारीत दक्ष खुशीला पूर्ण साथ देत होता. खुशीला हे देखील माहिती नव्हतं की त्याच्या उपस्थितीशिवाय लग्नाची तयारी कशी पूर्ण होते. आज लग्नाचा दिवस आला होता. दक्ष पुन्हा एकदा सर्व तयारी तपासत होता. तेव्हा त्याची नजर सजावटीत वापरल्या जाणाऱ्या फुलांवर पडली आणि तो म्हणाला, ही फुले अशी कोणी लावली? मला ती व्यवस्थित लावायची आहेत. असे म्हणत तो स्वतः स्टँडवर चढला आणि सजावट दुरुस्त करू लागला. काही क्षणातच खुशी त्याला शोधत तिथे आली आणि दक्षला तिथे पाहून ती म्हणाली, दक्ष, तू तिथे वर काय करतोयस? खाली ये. पण दक्षला काही ऐकू येत नव्हतं असं वाटत होतं, कारण पुन्हा एकदा त्याची नजर खुशीवर खिळली होती. त्याने आज पहिल्यांदाच खुशीची ही बाजू पाहिली होती. तयार झाल्यानंतर ती इतकी गोंडस दिसत होती की दक्षला तिच्यावरून नजर हटवणे कठीण होत होतं. खुशी थोडी जोरात ओरडली आणि म्हणाली, दक्ष, तू माझं ऐकतोयस का? खाली ये. दक्ष खुशीला पाहण्यात इतका हरवून गेला होता की त्याला त्या क्षणी तो कुठे आहे हेही कळलं नाही. खुशीने त्याला पुन्हा हाक मारली तेव्हा तो आणि स्टँडसह खाली पडला. हे पाहून खुशीने तिच्या कपाळावर हात मारला आणि म्हणाली, अरे देवा, हा मुलगा काय करतोय? खुशी घाबरून त्याच्याकडे आली आणि म्हणाली, दक्ष, तुला दुखापत झाली का? दक्ष, औच, जास्त काही नाही, माझी कंबर मोडल्यासारखी वाटते. खुशी काळजीत पडून, अरे देवा, तुला वर चढायला कोणी सांगितलं? आता तुझा हात दे. खुशीने तिचा हात त्याच्याकडे वाढवत म्हटलं. मग दक्ष हसत हसत तिचा हात धरून उभा राहिला आणि तिच्यासोबत चालला. खुशीने त्याला आत नेलं आणि बसवलं आणि म्हणाली, मी डॉक्टरांना बोलावते, तोपर्यंत तू इथे आरामात बस. मी इतके दिवसांपासून नकार देत आहे, पण तुला सगळं स्वतःलाच करायचं आहे. आता तुला दुखापत झाली आहे, तू लग्नात तुझी तुटलेली कंबर अशा प्रकारे घेऊन जाशील? खुशीने त्याला फटकारलं आणि डॉक्टरांना फोन करायला सुरुवात केली. मग दक्ष लगेच उभा राहिला आणि तिच्याकडून फोन हिसकावून घेतला आणि हसत म्हणाला, याची काही गरज नाही, मी पूर्णपणे ठीक आहे. तुला माझे विनोद समजत नाही. खुशीने त्याच्याकडे रागाने पाहिलं तेव्हा तो गोड चेहरा करत म्हणाला, सॉरी यार. त्याचा चेहरा पाहून खुशीला हसावंसं वाटलं, पण तिने तिचे हास्य दाबले आणि म्हणाली, काय करतोयस? जा आणि लवकर तयार हो. लग्न आज आहे, पुढच्या आठवड्यात नाही.
ठीक आहे म्हटल्यानंतर दक्ष निघून जाऊ लागला. मग खुशीने दक्षचा हात धरला आणि त्याच्या थोडे जवळ आली. मग दक्षचे हृदय वेगाने धडधडू लागले. खुशीने घाबरून विचारलं, दक्ष, मी तुला काही विचारू का? तू मला खरं सांगशील का? दक्ष गोंधळून जातो. विचार. खुशी, बघ, आई आणि प्राचीने मला हे जड कपडे, हे दागिने आणि मेकअप करायला लावला. मला खूप विचित्र वाटतंय. मी विचित्र दिसत आहे का? दक्ष, हे सगळं मनातून काढून टाक. तू खूप छान दिसत आहेस. खुशी, यार, कधी कधी हे सगळं करावं लागतं. आणि आज तुझ्या धाकट्या बहिणीचं लग्न आहे. वधूची बहीण छान दिसली पाहिजे. त्याच्या बोलण्याने खुशीला थोडं हलकं वाटलं. दक्ष निघून जाऊ लागला, पण अचानक वळून म्हणाला, खुशी, जर तुला हरकत नसेल तर मी तुला काही विचारू शकतो का? खुशी हसत, हो विचार. दक्ष, प्राची तुझी धाकटी बहीण आहे म्हणून तू आधी लग्न करायला होतस ना? दक्षचे बोलणे ऐकताच खुशीच्या चेहऱ्यावरील हास्य नाहीसं झालं. ती खूप घाबरली, पण तिने लवकरच स्वतःला सावरलं आणि म्हणाली, असा कोणताही नियम नाही. प्राचीला तिचा इच्छित जीवनसाथी सापडला आहे आणि म्हणून ती लग्न करत आहे. दक्ष, ठीक आहे खुशी, तुला कसा जीवनसाथी हवा आहे? दक्ष, या गोष्टीवर नंतर चर्चा करता येईल. तू जा आणि तयारी कर, मला अजून काही काम आहे. दक्षचा हा प्रश्न ऐकून खुशीचा स्वर आपोआपच कठोर झाला. तू का रागावतेस? मी निघून जात आहे. असं म्हणत दक्ष तिथून निघून गेला आणि खुशी स्वतःशीच म्हणाली, मला आता माझ्या आयुष्यात कोणीही नको आहे. बारात आली होती. बाराताचे मनापासून स्वागत झाले. दक्षला पाहून विकीचे तोंड फिरवले. विकीने तोंड फिरवले तेव्हा दक्षने विचारले, ओय, आज तर किमान हस, आज तुझे लग्न आहे. विकी, माझ्याशी बोलूही नकोस. तुला आठवतंय का की तुझा एक मित्र आहे? इथे तू त्या मुलीसोबत अडकला आहेस. दक्ष, अरे तू काय म्हणतोयस? मुलीबद्दल काय? आता तू आणि प्राची वेगळे नाहीस, तुमच्या दोघांच्याही बाजूने आहे. असं म्हणतात की मुलीच्या लग्नाच्या घरात काम केल्याने एक सुंदर जीवनसाथी मिळतो. विकी, म्हणजे तू हे सगळं एका सुंदर जीवनसाठी करत आहेस? दक्ष, नक्कीच यार. विकी हसत म्हणाला, बाय the way, खुशीबद्दल तुला काय वाटते? दक्ष, तू हे माझ्यासमोर बोललास, पण खुशीसमोर चुकूनही बोलू नकोस. ती तुझे डोके फोडेल. लग्नाचा उल्लेख आल्यावर ती चिडते. तसंही आमच्यात असं काही नाहीये. ती माझी फक्त मैत्रीण आहे. दक्ष ते बोलण्यापूर्वीच विकीने वाक्य पूर्ण केलं आणि मान झटकली. लग्नाचे सर्व विधी आनंदाने पूर्ण झाले. निरोपाच्या वेळी वातावरण अधिक भावनिक झाले. यावेळीही दक्ष नेहमीप्रमाणे खुशीची काळजी घेण्यासाठी तिच्यासोबत होता.
निरोपानंतर दक्ष त्याच्यासोबत विकीच्या घरी आला आणि विकी आणि प्राचीच्या लग्नाच्या उर्वरित विधींमध्ये सामील झाला. विधीनंतर तो त्यांच्याकडून निरोप घेऊन तिथून निघून गेला, कारण त्याला आजच मुंबईला जायचं होतं. एकत्र इतका वेळ घालवूनही निघताना दक्षची पावले खुशीच्या घराकडे गेली. जेव्हा दक्षने खुशीला त्याच्या परतण्याबद्दल सांगितलं तेव्हा खुशीच्या आत काहीतरी तुटलं आणि ती म्हणाली, दक्ष, अचानक का? तू उद्यापर्यंत थांबायला हवं होतंस. जरीही ते काही काळासाठी असलं तरी. खुशी, तिला दक्षला का थांबायचं होतं ते कळत नाही. त्याच्या जाण्याने तिचे मन का दुखत होतं ते कळत नाही. दक्ष, नाही यार, उद्या मॉमचा बर्थडे आहे आणि मला आज मध्यरात्री मुंबईला पोहोचायचं आहे आणि तिच्यासाठी एक सरप्राईज तयार करायचं आहे. जर असं असेल तर मी तुला नकार देत नाही. खुशीचे हृदय जवळजवळ विझले होते. तिच्या चेहऱ्यावरील दुःख पाहून दक्ष म्हणाला, खुशी, दुःख तुझ्या चेहऱ्याला अजिबात शोभत नाही. तू हसल्यावर छान दिसतेस. तू नेहमी हसत राहावी अशी माझी इच्छा आहे. जर चुकूनही दुःख तुला आले तर तुझ्या चेहऱ्यावरील हास्य पाहून तू चुकीच्या ठिकाणी आला आहेस असं म्हणत पळून जावे. त्याचे बोलणे ऐकून खुशीच्या चेहऱ्यावर हास्य आले. मग मी निघतो, दक्ष शेवटी निरोप घेताना आनंदाने म्हणाला. खुशीने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, माझ्याकडून काकूंना शुभेच्छा दे. दक्ष निघण्यासाठी पाऊल टाकताच खुशी म्हणाली, एक मिनिट दक्ष. खुशीने हे सांगताच दक्ष थांबला आणि तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत राहिला. खुशीने त्याच्याकडे एक भेटवस्तू पुढे केली आणि म्हणाली, हे तुझ्यासाठी आहे. लग्नाच्या घाईत मी ते तुला देऊ शकले नाही. दक्षने ते प्रेमाने धरले आणि उत्साहाने ते उघडू लागला. त्यात एक घड्याळ होते. ते पाहून दक्षच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. खुशी, दक्ष, हे घड्याळ फारसे मौल्यवान नाहीये, पण ते तुला आपण एकत्र घालवलेल्या मौल्यवान वेळेची आठवण करून देईल. तुझ्या मैत्रीत घालवलेला प्रत्येक क्षण माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. दक्ष, आणि तुझी मैत्री माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. मी नेहमीच त्याची काळजी घेईन. दक्षने ते घड्याळ त्याच्या मनगटावर ठेवत म्हटले. दक्ष तिथून निघण्यासाठी पावले टाकत असताना त्याच्या मनात एका विचित्र भावनेने घेरले होते. काहीतरी मागे सोडून जात असल्यासारखं वाटत होतं. तो मागे वळून पुन्हा पुन्हा खुशीकडे पाहत होता. सर्व काही असूनही सर्व काही अपूर्ण वाटत होतं. जेव्हा तो पुन्हा एकदा मागे वळला तेव्हा खुशी तिचा हात हलवत त्याला निरोप देत होती. तू मला फोन करशील ना? दक्षने विचारल्यावर खुशीने हो म्हणून मान हलवली.
दोघेही त्यांच्या भावना समजू शकले नाही. ते एकमेकांच्या नजरेतून गायब होताच दोघांचेही डोळे पाणावले. लफ्जों से था जो परे, खालीपन को भरे कुछ तो था. श्रीमती सहाय तिच्या बेडवर उदास बसल्या होत्या. काही विचारात हरवल्या होत्या. तेवढ्यात श्री हर्षवर्धन सहाय यांच्या पावलांच्या आवाजाने तिचे लक्ष विचलित झाले. श्रीमती सहाय यांचा उदास चेहरा पाहून ते तिच्या शेजारी बसले आणि म्हणाले, काय झालं नीलिमा, तू इतकी अस्वस्थ का आहेस? नीलिमा, हर्ष, हे वाईट वाटण्यासारखं आहे. माझा मुलगा जो त्याच्या आईशिवाय जास्त काळ राहू शकत नाही, तो इतक्या दिवसांपासून बेपत्ता आहे. मी मान्य करतो की त्याला प्रवास करायला आवडते, पण इतक्या दिवसांपासून तो माझ्यापासून दूर राहण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि हर्ष, उद्या माझा वाढदिवस आहे. माझ्या वाढदिवशी मी माझ्या मुलाशिवाय राहणार नाही. मी उद्या पंचगणीला जाणार आहे. मला हे देखील पाहायचे आहे की असे काय आहे जे माझ्या मुलाला परत येऊ देत नाही. उद्या पंचगणीला जाण्याचा माझा निर्णय अंतिम आहे. आणि हर्ष, तुम्ही मला नकार देणार नाहीस. हर्षवर्धनजी, तू उद्या जाणार नाहीस. नीलिमा, पण का? हर्षवर्धनजी हसले आणि म्हणाले, उद्या आपण दोघेही आपल्या मुलाला परत आणायला जाऊ. आता झोप, नाहीतर इतका विचार करून तुझी तब्येत बिघडेल, मग तू कशी जाऊ शकशील? त्यांचे बोलणे ऐकल्यानंतर नीलिमाजी झोपली. दुसऱ्या दिवशी पाचगणीला जाण्याचा तिचा दृढ निश्चय होता. थोड्या वेळाने नीलिमाजीला तिच्या खोलीत काही हालचाल जाणवली आणि ती पटकन उठली. लाईट लावताच तिला समोर दक्ष दिसला आणि तिला विश्वासच बसत नव्हता की ते स्वप्न आहे की वास्तव. तुला वाटत होतं का की मी तुझ्या वाढदिवशी तुझ्यापासून दूर राहीन? असं कधीच घडलं नव्हतं आणि कधीच होणार नाही. या जगातील सर्वोत्तम मॉमला वाढदिवसाच्या शुभेच्छा. असं म्हणत दक्षने तिला मिठी मारली. तिचे डोळे आनंदाने भरले आणि तिने प्रेमाने तिच्या मुलाला तिच्या मिठीत लपवलं. इतके दिवस तू कुठे होतास? तुला माहिती आहे का मला तुझी किती आठवण येत होती? ती दक्षच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेत आणि त्याच्या केसावरून हात फिरवत म्हणाली. अरे स्वीट हार्ट, मलाही तुझी खूप आठवण येत होती, दक्ष तिला प्रेमाने म्हणाला. नीलिमाजी त्यांची नाराजी व्यक्त करत म्हणाल्या, खोटे बोलत आहेस तू. तू एवढा मिस करत असता तर माझ्यापासून एवढा दिवस दूर राहिला नसता. दक्ष त्यांच्या गळ्यात हात गुंडाळत, स्वीट हार्ट, दूर राहिल्याने प्रेम वाढते, कमी होत नाही. नीलिमाजी त्याचा गाल ओढत, तू आणि तुझे बोलणे. जर तुम्ही दोघे विसरले असाल तर आठवण करून देते, मी पण इथे आहे. हर्षवर्धनजी जे आतापर्यंत संयम ठेवून होते, आता जेव्हा राहिला गेलं नाही तेव्हा त्यांनी म्हटलं, दक्ष धावत गेला आणि त्यांना मिठी मारली आणि म्हणाला, डॅड, तुम्ही तर आमच्या दोघांचे आयुष्य आहेस, हो ना मॉम? दक्ष निलिमाजीकडे पाहत डोळा मिचकावत म्हणाला. तर हर्षवर्धनजीने त्याचा कान ओढत त्याला म्हणाले, खूप बदमाश झाला आहेस तू. मस्का लावणे तर कोणी तुझ्यापासून शिकावं. दक्ष, मस्का नाही, खरी आहे हे. I love you both, असे म्हणत त्याने त्याचे दोन्ही हात पसरवले. ते पाहून दोघांनी दक्षला मिठीत घेतलं. Mom, I have a surprise for you. Daksh त्याच्या मॉम डॅडचा हात धरत त्यांना खोलीतून बाहेर हॉलमध्ये घेऊन आला. ते हॉलमध्ये प्रवेश करताच त्यांच्यावर फुलांचा वर्षाव सुरू झाला. संपूर्ण हॉल दिव्यांनी उजळून निघाला होता. त्यांच्यासमोर टेबलावर एक गोंडस केक होता. दक्षने तो केक त्यांना दाखवला आणि म्हणाला, तुम्हाला माझे सरप्राईज कसे वाटले? निलिमाजी, खूप छान, पण सर्वात चांगली भावना म्हणजे माझा मुलगा परत आला आहे. मी आज खूप आनंदी आहे. तिघांनीही ते मौल्यवान क्षण एकत्र जगले. हर्षवर्धनजी आणि निलिमाजी इतक्या दिवसांनी त्यांच्या मुलासोबत असल्याने खूप आनंदी होते. नको असूनही आनंदाने त्यांचे डोळे ओले केले. दुसऱ्या दिवशी दक्ष त्याच्या मॉम आणि डॅडसह नाश्त्याच्या टेबलावर नाश्ता करत होता. तेव्हा त्याच्या डॅडनी विचारलं, बेटा, एक प्रश्न मला खूप त्रास देतोय. तू इतके दिवस तुझ्या घरी राहत नाहीस, मग पंचगणीत तुला असे काय आढळले की तू तिथून परत येण्याचा विचारही करत नव्हतास? दक्षच्या तोंडातून न कळत खुशी बाहेर पडलं. त्यामुळे त्याचे मॉम आणि डॅड दोघेही आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. दक्षने गोष्ट हाताळत म्हणाला, मनाची खुशी डॅड. तिथले नैसर्गिक दृश्य, पर्वत, धबधबे आणि तिथला सूर्यास्त आणि सूर्योदयाचा देखावा खरोखरच अद्भुत होता. तिथल्या स्ट्रॉबेरी, ओ my God, आणि त्याहूनही अधिक तिथल्या लोकांचे प्रेम. तुम्ही दोघांनी एकदा तिथं जायला हवं, तुम्हालाही आनंद होईल. असं म्हणत दक्षने परिस्थिती हाताळली. पण आतापर्यंत त्याच्या मनातून न गेलेली खुशी पुन्हा एकदा त्याच्या मनात विचारात शिरली. दुसरीकडे पंचगणित प्राचीच्या लग्नानंतर खुशीचे घर उजाड झाले होते. प्राची या घराचा प्रकाश होती. तिचे हास्य आणि विनोद सर्वांना आनंदी करायचे. आता शांतता होती. प्राचीसोबत खुशीला ज्या व्यक्तीची सर्वात जास्त आठवण येत होती तो दक्ष होता. इतके दिवस एकत्र राहिल्यानंतर जाणून बुजून आणि न कळत तिचे मन त्याच्याशी सवय झाले होते. खुशीला त्याच्याशिवाय एक प्रकारची शून्यता जाणवत होती. तिला इतके दुःखी पाहून तिच्या आईने तिचे मन तपासले आणि विचारले, तू दक्षशी बोललीस का? तो मुंबईला सुखरूप पोहोचला का? आईचा प्रश्न ऐकून खुशी लाजल्यासारखी झाली आणि म्हणाली, नाही आई, त्याला फोन करायचे विसरले. तिने फक्त त्यासाठीच हे म्हटलं, पण तिच्या हृदयाला हे सत्य माहिती होतं की दक्ष गेल्यानंतर तिचे मन आणि हृदय दक्षच्या आठवणीने भरले होते.
संध्याकाळी दक्षच्या घरी एक भव्य पार्टी आयोजित करण्यात आली होती. सर्वांचे चेहरे हास्यमय होते. आजूबाजूला आनंद आणि आनंदाचे वातावरण होते. सर्वजण पार्टीचा आनंद घेत होते. दक्षला नेहमीच हे सर्व आवडायचे. पार्ट्या, फिरणे, मजा करणे. आज या आनंदी वातावरणात दक्षच्या हृदयाचा एक कोपरा खूप दुःखी होता आणि त्याला स्वतःला या दुःखाचे कारण कळू शकले नाही. सर्व काही होते, पण तरीही काहीतरी गहाळ होते जे त्याचे हृदय दुखवत होते. दक्षला मुंबईत परतून जवळजवळ एक आठवडा झाला होता. खुशीकडून कोणताही फोन किंवा मेसेज न आल्याने तो तिच्यावर खूप रागावला होता आणि तो तिला फोन किंवा मेसेज करण्यास पुढाकार घेऊ इच्छित नव्हता. त्याला पाहायचं होतं की ज्याची तो खूप आठवण काढत होता त्यालाही त्याची आठवण येते का? पण खुशीकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने तो खूप दुखावला होता. पाचगणीत खुशीलाही दक्षची खूप आठवण येत होती, पण असं वाटत होतं की तिला तिचं मन बांधून ठेवायचं होतं. दक्षबद्दलची किती आपुलकी, हृदयाची बंडखोरी हे सगळं तिच्या नजरेत ते चुकीचं होतं. किंवा तुम्ही असे म्हणू शकता की तिला या भावनांना अधिक वाव द्यायचा नव्हता. सर्व काही समजून घेतल्यानंतरही तिला सत्य नाकारायचं होतं. तिला अशा मार्गावर चालायचं नव्हतं ज्याचे कोणतेही ध्येय नाही. तिला फक्त दक्षशी मैत्री करायची होती, त्या पलीकडे काहीही नाही. पण तिला इतका आधार देणाऱ्या दक्षकडे दुर्लक्ष करणे तिला योग्य वाटलं नाही. ती या विचारांमध्ये गुंतली होती. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.